उपविभागीय अधिकारी वसमत या ठिकाणी वसमत तालुक्यातील सर्व सरपंच संघटनेच्या वतीनं आज आम्ही जे या सतत 15 दिवसामध्ये पावसानं जे थैमान माजवलेलं आहे आपल्या या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये आपल्या वसमत तालुक्यामध्ये देखील खूप पाऊस झालेला आहे. या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे पिके, उभे पिके उद्ध्वस्त झालेले आहेत. त्या ठिकाणी बरेचसे जनावर देखील आपण पावसामध्ये वाहून गेलेले बघितले आहेत आणि काही शेतकरी महिला देखील मागेच आपल्या गुंडा या गावातील महिला देखील त्या ठिकाणी वाहून गेल्या होत्या. आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून इथल्या सरकारला एक विनंती करत आहोत SDM साहेबांच्या माध्यमातून की आपण या इथल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी व आमच्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, ही आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. आणि सरकारने ही आमची मागणी जर मान्य नाही केली तर आम्ही तालुक्यामध्ये वसमत सरपंच संघटनाच्या वतीने या शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सर्व सरपंच या ठिकाणी उभे राहतील.
वसमत तालुका सरपंच उपसरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उपविभागाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन देत आहोत. आपल्या सगळ्याला जसं की माहित आहे, मागच्या 15 दिवसापासून वसमत तालुकाभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटीसारखा पूर्णत्र पाऊस पडलेला आहे. त्या पावसानं सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद असेल, या पिकांचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. नुकसान हे थोड्या प्रमाणात नाही तर पूर्णतः नुकसान आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या सरपंच संघटनेची शासनाला ही विनंती आहे की कुठेही तुटपुंजी रक्कम जाहीर न करता या ठिकाणी हेक्टरी 50,000 रुपयाची मदत ही शेतकऱ्यांसाठी जाहीर करावी आणि कुठलीही कर्जमाफीसाठी निकष न लावता शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी या ठिकाणी आपण तात्काळ केली पाहिजे, ही आमच्या सर्व सरपंच संघटनेच्या वतीनं मागणी आहे. आणि तसे आम्ही सर्व सरपंचांचे या ठिकाणी ग्रामपंचायतीचे ठराव देखील या ठिकाणी दिलेले आहेत.
आज उपविभागीय कार्यालय वसमत येथे आम्ही तालुका सरपंच उपसरपंच संघटनेतर्फे आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे की पाण्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला तात्काळ 50,000 रुपये हेक्टरी मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा आणि त्यासोबतच शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करावी, यासाठी आम्ही सर्व तालुका सरपंच संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. एवढीच विनंती आहे आमची शासनाला की त्यांनी तात्काळ सगळ्या गोष्टी आमच्या मान्य कराव्या.
तालुक्यातील तालुका संघटनेच्या वतीनं, सरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी SDM साहेबांना निवेदन देण्यासाठी तालुक्यातील सर्व सरपंच या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण पाहत असाल, या वसमत तालुक्यात सर्वत्र पावसाने थैमान घातले आणि या पावसामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. गावामध्ये, घरामध्ये शेतकऱ्याच्या पाणी शिरले आणि अक्षरशः न भरून निघणारं नुकसान या शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही सर्व सरपंचाच्या वतीनं, तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीनं शासनाला या ठिकाणी निवेदनाच्या मार्फत विनंती करत आहोत की आपण हे झालेलं याला ओला दुष्काळ, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना ही कर्जमाफी देण्याची हीच योग्य वेळ आहे आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्याच्या कर्जावरचा डोंगर त्यांच्या माथ्यावरचा कमी करावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही भावना या ठिकाणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून शासनाकडे केलेली आहे.